जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या बोदला ग्रामस्थांना पाणी टंचाईच्या तीव्र समस्येला समोरे जावे लागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील बोदला गावची लोकसंख्या ही 1500 असून, गेल्या मार्च महिन्यात या गावातील 20 होऊन अधिक हातपंप आणि विहिरी या कोरड्या झाल्या आहेत. यातच एकच हातपंप सुरू असून महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी 1 ते 2 तास तात्काळात उभे राहावे लागत असून, त्यात महिलांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत असून, गरोदर महिला देखील या ठिकाणी पाणी भरायला येतात, त्यांच्यासोबतच लहान लहान बालकेही वाड्यांना घेऊन महिला तासनतास पाणी भरत असून, त्यांना घरातील काम करण्यात देखील अडचणी येत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत व्यस्त असलेल्या सरकारने येथील पाणीटंचाईच्या तीव्र समस्याकडे लक्ष केंद्रित करून पाण्याची सोय करून द्यावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दिवालिया रामा ठाकरे वावी. पाणी जास्ती टेन्शन होय आमा, पाणी पीहू काही ना जोडतो आमहू. पाणी की बी कोई पाणी पुरविता पुंजोवे सरकार, कोई कोला बी होय, पण वेम बी अटत गोयो काही ना हटा, वे बी उंडी खोदे ते पाणी लागणारच होय. वेम बी काही ना, वे जर उंडी गोयो ते पाणी लागणारच होय. पंप है क्या मेरे थोड़ा थोड़ा एक बेंडो सरे नहीं है तो लेता होता है, नहीं तो काही ना खाली जाना पड़े है। जनावर भी ही हो एक वे कि मैं थोड़ा पाणी तो जम तेम लेता ही तपता है। नहीं तो काही ना। हमू पाणी टेन्शन जास्ती है तो पाणी जोजवे हमू है कोई को लावत लामा। रस्ता भी जोवता है कोई तो। रस्ता पाणी ना जाऊं भी ठीक हो तो। तो जोवणारच होय हमू काही ना पाणी ओमे ता होने वहीं भी नहीं जोड़ेगा हम पाणी। तो ओमे काही नहीं बंद होय। तो ओमे नवीन कोई लावे ता तो लेता हो पड़े ता पाणी पी जोड़े नहीं तो काही ना जास्ती तरस होय पाणी।